चिन्मयानन्दं जय गुरुदेवं चिन्मयानन्दं
जय गुरुदेवं
चिन्मयानन्दं प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं। धर्मोद्धारकं गीताप्रचारकं
धर्मोद्धारकं गीताप्रचारकं
आनन्दरूपम् आत्मस्वरूपम्
आनन्दरूपम् आत्मस्वरूपं
जय गुरुदेवं
चिन्मयानन्दं जय गुरुदेव चिन्मयानन्दं
प्रणमाम्यहं गुरुदेवम्
अहर्निशं परमानन्द गुरुदेव अहर्निशं।
तामसहारकम् उत्साहवर्धकं
तामसहारकम् उत्साहवर्धकं
तत्त्वस्वरूपं
तपोवशीशं तत्त्वस्वरूपं
जय गुरुदेवं चिन्मयानन्दं
जय गुरुदेवं चिन्मयानन्दं
प्रणमाम्यहं गुरुदेवम्
अहर्निशं प्रणमाम्यहं गुरुदेव
अहर्निशं। प्रेमहृदयिनं परमविरागिणं
प्रेमहृदयिनं परमविरागिणं
सन्न्यासिनं गुरुं शिरसा नमाम्यहं
सन्न्यासिनं गुरुं शिरसा नमाम्यहं। जय गुरुदेव चिन्मयानन्दं जय गुरुदेवं चिन्मयानन्दं परमाम्यहं गुरुदेवं अहर्निशं प्रणमाम्यहं गुरुदेव अहर्निशं।
प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं। श्री सद्गुरुनाथ
महाराज की जय.
ते हे जगद्धाता विश्वविधाता आहे ना, कशात आहे ते?
शिवाच्या ह्याच्यात असेल.
शिवाच्या ह्याच्यात ना? हा, मिळालं. पंचावन्न, नवीन नवीनमध्ये पंचावन्न पान, fifty five, page number fifty five नवीनमध्ये. तुमचं थोडं अगोदर असेल.
शिवा शिवा.
शिवभजन शिवभजनाचा.
तुम्हाला ऍडजस्ट करायला लागलं तर खुर्चीवर बसा, होत असेल. मिळालं
फिफ्टी
हे जगत्राता विश्वविधाता,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे सुख शांती निकेतन हे,
हे सृष्ट शांति निकेतन हे,
प्रेम के सिंधु दीन के बंधु,
प्रेम के सिंधु दीन के बंधु,
दुःख दरिद्र
सुख शांति निकेतन हे,
नित्य खंड अनादि अनंत,
नित्य अखंड अनादि अनंत,
पूर्ण ब्रह्म सनातन हे,
पूर्ण ब्रह्म सनातन हे,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे सुख शांती निकेतन हे,
हे सुख शांति निकेतन हे,
जगदाश्रय जगपति जगवंदन,
जगदाश्रय जगपति जगवंदन,
अनुपम अलख निरंजन हे,
अनुपम अलख निरंजन हे,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे जगदाता विश्वविधाता,
हे सुख शांती निकेतन हे,
हे सुख शांति निकेतन हे,
प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक,
प्राण सखा त्रिभुवन प्रतिपालक,
जीवन के अवलंबन हे,
जीवन के अवलंबन हे,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे जगत्राता विश्वविधाता,
हे सुख शांती निकेतन हे,
हे सुख शांति निकेतन हे,
हे सुख शांती निकेतन हे,
हे सुख शांति निकेतन हे,
हे सुख शांती निकेतन हे।
हे सुख शांति निकेतन हे.
श्री
नाथ महाराज की जय.
हरिओम. परमपूज्य गुरुदेवांच्या एकशे आठ नावांवर आपण थोडंसं चिंतन करीत आहोत आणि त्यामध्ये आपण काल अकरावं नाव जे आनंदाय नमः ते पाहिलं होतं. आता त्याच्या पुढे आपण आज बारावं नाव त्यांचं जे आहे ते आत्मस्वरूपाय नमः ते बघूया. ओम आत्मस्वरूपाय नमः. आता यामध्ये आत्म आणि स्वरूप असे दोन शब्द दिसतात आपल्याला. तर आत्मा या शब्दाचा अर्थ आहे मी, अहम, आणि दुसरा जो शब्द आहे तो स्वरूप आहे. आपण रूप आणि स्वरूप दोन्ही शब्द नेहमी वापरतो, ऐकतो, वाचतो. त्यातलं दोन्ही जे रू आहेत ते दीर्घ आहेत, त्यामुळे नेहमी ते दोन्ही दीर्घ म्हणायचे, रूप स्वरूप असे. तर आता इथे दोन शब्द आहे आपल्याला, त्याच्यावर थोडासा विचार करूया. तर आत्मा म्हणजे काय? आत्मा म्हणजे मी आत्ताच सांगितलं, पण तरी काय त्याची परिभाषा काय, म्हणजे व्याख्या काय त्याची? तर आपल्या शंकराचार्यांनी आपल्याला सांगितली जी विष्णू पुराणातून त्यांनी घेतलेली व्याख्या. तर त्यांनी सांगितलं की यच्चाप्नोति यदा दत्ते यच्चात्ति विषयानिह यच्चास्ति संततो भावो तस्माद आत्मेति कीर्त्यते. तर आता ह्याच्यामध्ये काही लक्षणं सांगितली पहा. पहिलं म्हटलं की यच्च आपनोती म्हणजे जे सर्वदूर पोहोचलेलं आहे, जे सगळीकडे गेलेलं आहे, सगळी ठिकाणी त्यांनी अगोदरच ते म्हणतात की पावलो, <laughs> सगळीकडे ते अगोदरच पावलेलं आहे. तर यच्च आपनोती, तर अशा प्रकारे ते अतिशय सूक्ष्म असल्यामुळे सगळीकडे गेलेलं आहे. वस्तू एखादी असेल नसेल पण आकाश सगळीकडे आहे, जागा जी आहे ती मोकळी, तर हे आकाशापेक्षा सूक्ष्म असल्यामुळे सगळीकडे आहे. हां, यच्च आपनोती. नंतर म्हटलं की यत आदत्ते, आदत्ते म्हणजे जे घेतं, ग्रहण करतं, तर सगळं जे काही घेतं, ग्रहण करतं, तो कोण आहे? हाच आत्मा आहे. आता आदत्ते म्हणजे जसं की वारा आला आणि घेऊन गेला, काहीतरी कागद होता, कापड होतं, काही वस्तू होती, झाडाचं पान होतं, घेऊन गेला. तर त्याप्रमाणे हे जे तत्व आहे त्यामध्ये सगळं काही लय पावतं, त्यामध्ये सगळं काही संहार होतो. ज्याप्रमाणे आपण एखादं स्वप्न पाहिलं तर शेवटी ते स्वप्न लीन कुठे होतं? आपल्यामध्येच होतं, ते बाकी आणखीन कुठे जात नाही. त्याचप्रमाणे एखादी वृत्ती आली तुमच्या मनामध्ये, एखादा विचार आला आपल्या मनामध्ये, तर तो विचार जातो कुठे? शेवटी अदृश्य कुठे होतो? गड गडप कुठे होतो? आपल्याच मनामध्ये होतो. तर त्याप्रमाणे ही संपूर्ण सृष्टी म्हणजे पण देवाचा एक विचार आहे, केवळ एक मानस संकल्प आहे, तर ती त्याच्यामध्ये जाते. यच्च आपनोती यदा दत्ते. तर म्हटलं की यच्च अत्ति विषयान इह, यच्चात्ती विषयान इह म्हणजे विषय जे आहे सगळे आहेत, कुठले कुठले विषय आहेत म्हटलं की गणित, भूमिती, जॉग्राफी, इतिहास, भूगोल, तर हे विषय शाळेतले झाले. पण आपल्यासाठी अध्यात्मासाठी विषय म्हणजे पंचमहाभूतांचे जे पाच गुण आहेत त्यांना विषय म्हणतात.
इंद्रियांचे.
आकाशाचा गुण कुठला आहे? शब्द. नंतर वायूचा गुण स्पर्श, नंतर अग्नीचा गुण रूप, नंतर रसनेचा गुण रस, आणि जी नासिकेचा गुण आहे गंध.
स्पर्श, गंध.
म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे मूळ रूपात आणि त्यांनी बनलेले सगळे वस्तू पदार्थ, सगळे कपडे, वस्तू पदार्थ, जे काय असेल त्या व्यक्तीसुद्धा, कुठलीही वस्तू तुम्ही घ्या तर त्याच्यामध्ये पाचही ग हे पंचमहाभूत आहेत की नाही पहा. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. इव्हन आपलं शरीरसुद्धा. आता हे शरीर घेतलं तर त्याचं काय पहिल्यांदा काहीतरी आवाज आहे, शब्द, स्पर्श. आपल्याला सगळ्यांचा स्पर्श माहिती आहे. मध्ये या करोनाच्या दोन वर्षाच्या काळामध्ये आपण त्या स्पर्शाला मुकावलं होतं, तर कसं वाटत होतं अगदी कोणी आलं की त्याला असं प्रेमाने जवळ घेता नव्हता येत ना, सगळे लोक घाबरून असायचे, संशय मनामध्ये, भीती. तर ते स्पर्श हे एक अतिशय आपल्याला संवेदना, संवाद करण्यासाठी आवश्यक अशी गोष्ट आहे. तर ते कोणाचा वायूचा गुणधर्म आहे. तर आपल्यामध्ये स्पर्श पण आहे, शब्द पण आहे, स्पर्श पण आहे. रूप तर निश्चितपणे आपल्याला एक आकार, रंग, लांबी, रुंदी, उंची, जाडी आहे की नाही, रूप आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस. आता तुम्ही म्हणाल रस कुठे आहे, तर लहान मूल तर खाता खाता आपल्याच अंगठा तोंडात टाकतो, त्याला किती रस येतो. आणि कोणी आपण जंगलात गेलो आणि समजा वाघ सिंह तिथे असले तर त्यांना आपला रस पण आहे, आपली काय चव आहे ते त्यांना कळेल. तर शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. प्रत्येक माणसाचा एक गंध असतो वेगळा. मला एका अशा संताबद्दल मी ऐकलं, नाशिकच्या जवळ ते होते कुठे, त्यांना फरशीवाले बाबा असं म्हणायचे.
हं.
तर त्यांच्याकडे फक्त काही असे फरशीचे असे तुकडे त्या चिपळ्यांसारखं वाजवतात तसे ते दोन तुकडे घेऊन वाजवायचे. तर त्यांच्याकडे त्यांची अशी खासियत होती की कोणत्याही गावाला कोणीही पेशंट असेल एखादा, आणि तो पेशंट जरी स्वतः नाही आला तरी त्यांनी वापरलेला एखादा कपडा फक्त त्यांच्यासमोर नेऊन ठेवला की ते त्याच्या गंधावरून ओळखायचे की किती कोणता त्याला रोग असेल आणि त्याला काय द्यावं लागेल औषध, अशी त्यांची खासियत होती. म्हणजे इतके ते गंध त्याचा त्यांचा अभ्यास होता. तर आणि ते बरोबर यायचा गुण त्यांचा यायचा. तर शब्दस्पर्श, रूपरसगंध यांनी बनलेल्या सगळ्या वस्तू विषय म्हणजे त्यांना विषय असं म्हणतात. तर आत्म्याचा कुठला तिसरा गुण आहे? यच्चात्ती विषयान इह. हे सगळ्या विषयांचा जो आस्वाद घेतो, याचाच अर्थ जो स्पर्श घेणारा आहे, जो पाहणारा आहे, जो रस घेणारा आहे आणि जो वास घेणारा आहे, असा जो खरा भोगता जो आहे तो आपण आहोत. न हे नाक, न हे कान, डोळे, जिव्हा आणि न त्याच्या आतलं मन, बुद्धी, अहंकारपर्यंत नाही, त्याच्या आतमध्ये जे चैतन्य आहे तेच खरं त्याचा भोगता आहे. यच्चात्ती विषयानिह यच्चापनोती यदा दत्ते यच्चात्ती विषयानिह, तीन गुण सांगितले. आता चौथा सांगितलं त्यांनी की यच्चास्ति संततो भावः.
यच्च अस्ति संतत भाव म्हणजे सतत जो असतो, नित्य निरंतर चिरंतन सनातन अविनाशी असं जे तत्व आहे ते हे आत्मतत्व आहे. अशी कुठली गोष्ट आहे? तुम्हाला अशी कुठली गोष्ट माहिती आहे का की जी सतत आहे? ज्या वस्तूला रूप नाम रंग आहे, काही संबंध जाती क्रिया काही आहे, एकही गोष्ट तुम्ही अशी मला सांगू शकत नाही की जी नित्य निरंतर आहे. कधी ना कधीतरी ती, आता पृथ्वी आपली घेतली अख्खी, सूर्यमाला घेतली, सूर्य घेतला, ब्रह्मांड, तरी ते कोणते ना कोणते कोट्यवधी वर्षानंतर ते जाईल, कारण ते कोट्यवधी वर्षाच्या अगोदर जन्माला पण आले. तर त्याच्यामुळे एक अधिष्ठान जे रूपनाम रहित आहे की जे ह्या सगळ्या उत्पत्तीच्या अगोदर होतं, आत्ता पण आहे, नंतर पण असेल, तेच फक्त नित्य आहे. याच्यास्ती संततो भाव, तेच फक्त कायम, आणि ते आपण आहोत, ते तुम्ही आहात, ते मी आहे, ते आपलं खरं स्वरूप आहे. त्याला आत्मा असं म्हटलं. हा, म्हणून ही आत्म्याची व्याख्या झाली. चार त्याच्यात गुण सांगितले आणि आत्मा म्हणजे मी, म्हणजेच माझे हे चार गुण आहेत खरे. आपण नेहमी म्हणतो ना, नाही मला असं, माझी अशी पद्धत आहे, मला हे आवडतं नाही, मला सगळं स्वच्छ लागतं, पण ते नाहीत खरे आपले गुण. आपले खरे हे गुण आहेत जर का बघायला गेले तर. असं अशा प्रकारे आत्मा. आणि दुसरा कुठला शब्द आहे?
स्वरूप.
ओम आत्मस्वरूपाय नमः, म्हणजे स्वरूप, स्वस्य रूपः इति स्वरूपः. तर रूप तर वेगवेगळे असतात सगळे, हां, सगळ्यांचं रूप रंग वेगवेगळं असतं आहे. आणि इथं म्हटलं की स्वरूप, पण स्वरूप एकच आहे. बघा सगळ्यांचा जो स्व आहे, स्व म्हणजे हे आत्मा, आत्मा साहेब जे आता आहेत सांगितले ते, तर ते स्वरूप जे ते एक आहे, प्रत्येकाचं रूप वेगळं आहे. आता आपल्याचकडे बघा तुम्ही, एका माणसाचं समजा पहा की आता त्याची समजा शरीर आहे, तर शरीराचं रूप वेगळं आहे की नाही, प्रत्येकाचं वेगळं आहे. नंतर आता त्याच त्याच माणसाचं इंद्रियांचं रूप घ्या, त्याची नासिका कशी आहे, ती तीक्ष्ण आहे का येत नाहीत गंध वगैरे, कोणाकोणाचं नाक तिखट असतं, कोणाकोणाच्या नाकाला एवढे गंध नसतात, कोणाला रॉकेलचा वास लगेच. त्याच्याप्रमाणे आपली जी इंद्रिय आहेत त्याचा पण एक प्रकारचा आकार आहे. त्याच्या पुढे प्राण आहे, प्राणाचा पण एक प्रकारचा आकार आहे, एक प्रकारचं रूप आहे. कोणाची शक्ती कमी, कोणाची जास्त, कोणाचा असा खळखळता उत्साह सतत, कोणी कोणी सतत सावधान, कोणी कोणी एकदम मंद, अरे उठ, मग ते सावकाश उठणार. असं म्हणजे खूप जेव्हा आपण करू त्या, आणि ते पण सारखं ग्लानीमध्ये, सारखं हे सावधानता नाही. आपल्याकडे कुठल्याही पूजा वगैरे ज्या आहेत ना, त्या करताना पहिला जो शब्द आहे तो समाहित अंतःकरणाने पूजा केली, सावधानतया पूजा केली. तर म्हणजे हे पूजा वगैरे करताना प्रत्यक्ष ते भगवान इथे आहेत, गुरु इथे आहेत, म्हणून आपल्याला खूप सावधान राहायला पाहिजे. आता इथे जर का नरेंद्र मोदी आले तर आपण किती सावधान राहू? आपल्याच विचारात भोसडलेले असे राहू का आपण? नाही, एकदम सावधान राहून त्यांना काय पाहिजे, त्यांना काय देऊ शकतो आपण, आहे ना, असं सगळं करू. तर त्याप्रमाणे हे तर भगवान त्याच्या कोटी कोट्यावधी पटीने मोठे आहे. तर त्याच्यामुळे सावधानता खूप आवश्यक आहे. आणि साध साधकाच्या जीवनामध्ये सावधानता, अखंड सावधानपणा हे शिष्याचे मुख्य लक्षण दासबोधामध्ये सांगितलं आहे. तर त्यामुळे ते जे आहे ते प्राण है ना, प्राणाचं रूप वेगवेगळं आहे, इंद्रियांचं वेगळं आहे, शरीराचं वेगळं आहे, मनाचं रूप सगळ्यांचं वेगवेगळं आहे की नाही? कोणाचा सद्भाव आहे, कोणाचा दुजाभाव आहे, कोणाचं पोतं मन आहे, कोणाचं उदार मन आहे, कोणाचं क्षमाशील आहे, कोणाचं कूड धरून सूड घे सूड घे याचा अलंकापती है ना. तर असं कोणाकोणाचं असं मन आहे. तर मनाचा आकार, मनाचं रूप वेगवेगळं आहे. त्याच्यानंतर बुद्धीचं रूप वेगवेगळं आहे की नाही? कोणाची बुद्धी कुठे धावते? पैसा, प्रसिद्धी हे सगळं म्हटलं की कोणाची बुद्धी फार चांगली. आता ते शेअर्स डिबेंचर्सवाले बघा, तासन तास ते सेन्सस जे असेल ते बघत बसतात आणि त्याच्यात खूप रती बुद्धी तिकडे धावते. म्हणजे बुद्धीचं जे रूप आहे ते वेगवेगळं आहे. अशा प्रकारे हे साही जे आपले अह आणि अहंकार पण सगळ्यांचा वेगवेगळा आहे. अहंकाराचं पण जे रूप आहे, रंग आहे, आकार आहे एक प्रकारचा. पण स्वरूप जे आहे, ज्या माझे हे सगळे उपाधी आहेत, तर ते मात्र सगळ्यांचं एकच आहे. कारण बघा, जेव्हा तुम्ही ह्या ती सगळ्या गोष्टी बाजूला करता, हां, शरीर, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी, अहंकार, सहा उपाधी तुम्ही बाजूला करता, तेव्हा कुठलंच भिंत, कुठलीच मर्यादा अशी राहत नाही, वेगळेपणा कुठलंच राहत नाही. तुम्ही कशावरून वेगळेपणा करणार? म्हणून ते जे एक तत्व आहे त्याला काय म्हटलं?
आत्मस्वरूप
आत्मस्वरूप. आणि ते एक आहे, है ना. ओम आत्मस्वरूपाय नमः.
नमः.
तर असे परमपूज्य गुरुदेवांचं हे एक नाव आहे. आता आपण थोडेसे त्यांच्या एक दोन आठवणी बघू, आणखी मग थांबूया. परमपूज्य गुरुदेवांचं जे कार्य आहे त्या कार्याकडे बघता बरेच लोक विचारवंत असे म्हणतात की स्वामी विवेकानंद जे कार्य करत होते तर ते कार्य पूर्ण केलं गुरुदेवांनी, ते कार्य तडीस नेलं गुरुदेवांनी. कारण स्वामी विवेकानंदांना फक्त एकोणचाळीस वर्षे, अडतीस वर्षेच असं आयुष्य मिळालं आणि त्यामध्ये त्यांनी प्रचंड कार्य केलं जे की युग अख्खं एक निर्माण केलं. पण गुरुदेवांनी त्या मानाने सत्याहत्तर वर्षे वगैरे त्यांना, शहात्तर सत्याहत्तर वर्ष त्याच्यामुळे तेच कार्य त्यांनी पुढे नेलं. कसं की इंग्लिशमध्ये हे सगळं तत्त्वज्ञान त्यांनी आणलं, उपनिषद वगैरे आणले. त्यावेळेला भारतामध्ये स्थिती कशी होती की भारतामध्ये पूर्णपणे ब्रिटिशांचा अंमल होता, पूर्णपणे त्यांचं राज्य होतं. त्यामुळे आपलं जे संस्कृत, मराठी आणि स्थानिक भाषा सगळ्या काही शिकवल्या वगैरे जात नव्हत्या, तर साहेबाची नोकरी करण्यासाठी इंग्लिशच शिकवलं जात होतं. आणि म्हणून आपली मनोधारणा जी आहे ती पण अशी गुलामगिरीची झाली होती. कारण भाषा आली की संस्कृती येते. आपण जेव्हा इंग्लिश घेतली भाषा तेव्हा इंग्लिशची संस्कृती इकडं आली, जी उथळ आणखीन भोगवादी आहे. आपली संस्कृती त्यागवादी आहे.
त्यांची संस्कृती जी आहे ती शोषणाकडे आहे, आपली संस्कृती पूजनाकडे आहे. तर म्हणजे खूप फरक आहे. तर त्याप्रमाणे ती संस्कृती येते. तर इथे ती होती आणि म्हणून त्याच्यातून लोकांना वर काढण्यासाठी इंग्लिशमध्येच प्रवचन करणं आवश्यक होतं, कारण मराठी वगैरेला तेव्हा काहीच कोणी मानतच नव्हते. म्हणजे इंग्रजांनी त्याच्याबद्दल शून्य किंमत करून ठेवली होती आपल्या मनात, आणि म्हणून गुरुदेवांनी इंग्लिशमध्ये सुरू केलं. त्याचप्रमाणे अख्ख्या जगामध्ये पण आपल्यासारखेच लोक आहेत, चांगले साधक आहेत, सदाचारी लोक आहेत, ज्यांना हे अध्यात्मज्ञान पाहिजे असे लोक आहेत. भा म्हणजे प्रकाश, जे ज्ञानाचं प्रतीक आहे, आणि भारत म्हणजे जो ज्ञानामध्ये रमतो अशा लोकांचा देश. तर ते जगाच्या पाठीवर कुठेही असेल की ज्याला ज्ञानाची जिज्ञासा आहे, आध्यात्मिक ज्ञानाची, तो भारतीय आहे. त्याच्या आणली आणि ती अख्ख्या जगाला सगळ्यांना दिली. हे विवेकानंदांचं त्यांनी काम केलं म्हणून त्यांना विवेकानंदांचंच कार्य पुढे नेणारे असं म्हणतात. त्यानंतर दुसरे म्हणजे कपिल भगवान. भागवतामध्ये तिसऱ्या स्कंदामध्ये त्यांची गोष्ट येते, कपिल आणि देवहूती.
हम्म.
तर त्यामध्ये कपिल भगवान, आता पहा हे विशेष आपल्याकडे जास्त सांगितलं नाही जात आणि आपण त्याला महत्त्व नाही देत जास्त, आपले ज्ञानमार्ग विचारमार्ग असल्यामुळे चमत्काराला महत्त्व नाही. पण सिद्धवाडीला गुरुदेव असताना तिथेच आपल्या आश्रमाच्या बाजूला असं एक स्थान आहे, तर जिथे ते कपिल ऋषींनी देवहूतींना ज्ञान दिलेलं आहे, ते स्थान तिथे आहे. सिद्ध सिद्धबाडी हे सिद्ध म्हणजे कपिल.
हम्म.
गीतेमध्ये दहाव्या अध्यायात येतं बघा, सिद्धानाम कपिलहा.
कपिलो.
हा, तर ते सिद्धबाडी जे आहे ते सिद्ध म्हणजे कपिल, तर तिथे ते होते. तर त्यांनी ते ज्ञान दिल्यानंतर एक फार पूर्वी म्हणजे जेव्हा गुरुदेव सुरुवाती सुरुवातीला तिथे आले, तर त्यावेळेला कोणी एक म्हटले की त्या जंगलामध्ये जेव्हा त्यांनी फिरले वगैरे तर त्यांना एक खडावा मिळाल्या, पादुका अशा लाकडी, तर त्या त्यांनी आणल्या आणि त्या गुरुदेवांना अगदी बरोबर झाल्या तिथे. तर आणि चुकून गुरुदेव आपल्या स्वरूपामध्ये जणू काही गेले आणि एकदम असे बोलून गेले, हा माझ्याच तिथे राहिल्या होत्या असं, म्हणजे एकदम म्हणजे ते कोण आहेत, कपिल भगवान स्वतः आहेत अशा प्रकारे त्यांनी. आणि तिथेच गुरुदेवांची समाधी सुद्धा आहे सिद्धवाडीला. तर कपिल जे आहे ते सांख्ययोगाचे नाही, हे कपिल म्हणजे आपले वेदांताचे, ज्ञानयोगाचे. तर ते दर्शन जे आहे ते वेगळं आहे, आपलं हे अद्वैत तत्वज्ञानाचं आहे, तर ते हे कपिल भगवान. आता त्याचप्रमाणे कोणी कोणी एक जण म्हटले की तुम्हाला जर का उपनिषद शिकायचे, गीता शिकायचे, तर तुम्हाला शंकर भाष्य वाचावंच लागेल. शंकर भाष्यामध्येच सगळ्या शब्दांचे अर्थ, प्रतिशब्द प्रतिशब्द, त्याला त्याचा भाव सगळं दिलेलं आहे. तर गुरुदेवांच्या समोर ते हे बोलले, तर तेव्हा गुरुदेव त्यांना म्हटलं, शंकराचार्य नेवर स्टडीड शंकर भाष्य.
हम्म.
Also his guru Gaudapadacharya, Govindacharya, they never studied Shankar Bhashya.
hmm. hmm. Hmm.
म्हणजे किती बुद्धिमान आणि किती हे. तर सांगायचं काय गोष्ट की आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना न-, निश्चितपणे शंकर भाष्य पाहावंच लागेल त्या शब्दांचा खरा अर्थ घेण्यासाठी, कारण उपनिषदातले शब्द, गीतेतले शब्द हे मंत्रवत आहेत.
हम्म.
मंत्र म्हणजे formula, H two S O four असं जर का लिहिलं तर आपण काय समजू?
हम्म.
आपण जर का सायन्सचे असू तर समजू की सल्फ्युरिक ॲसिड, नाही तर आपल्याला कळणार नाही ते.
हम्म.
तर त्याप्रमाणे एक एक शब्द, आता आत्मा हा शब्द किती अर्थांनी वापरला जातो, ब्रह्म हा शब्द किती अर्थांनी वापरला जातो, तर ह्या प्रकरणामध्ये, ह्या संदर्भामध्ये त्याचा कुठला अर्थ आपल्याला कळत नाही. मग अशामुळे कदाचित आपण आपल्याच मनाने त्याचा अभ्यास केला तर कुठल्या कुठे पोहोचू, अनात्म्याकडे पोहोचू आणि समजू की आत्मसाक्षात्कार झाला. तर म्हणलं की शास्त्रज्ञोपी स्वातंत्र्येण शास्त्रान्वेषणं न करी कुर्यात. शंकराचार्यांनी भाषणात सांगितलं की गुरूंच्या, अ, खालीच, मार्गदर्शनाखालीच, परंपरेने य-, आल्याप्रमाणेच शास्त्राचा अभ्यास करायचा, तर आपण त्या आनंदस्वरूप ब्रह्मापर्यंत जाऊन पोहोचू. तर अशा प्रकारे इथे म्हटलं की शंकराचार्य यांनी जे भाष्य केलं तर ते गुरुदेवांनी अनुभवलं आणि मग आपल्या अनुभवाप्रमाणे त्यांनी सगळे जे पुस्तकं लिहिलेत ती सगळी पुस्तकं शंकराचार्यांच्या भाष्याला पुष्टी देतात. तिथे सगळं ते जे भाष्य आहे त्यालाच त्याला दुजोरा मिळतो, पण ते त्यांनी आपल्या अनुभवाने लिहिले. शिवाय अर्थातच आता एकदा ती ऋतंभरा प्रज्ञा जागी झाली की त्याच्यात सगळं ज्ञान येऊन जातं. तर असे कपिल भगवान, विवेकानंद, शंकराचार्य हे सगळ्यांचे जे गुण आहेत ते आपल्या गुरुदेवांमध्ये होते. आणि म्हणून एक त्यांची पूजा केली, एक त्यांचं ध्यान केलं, एक त्यांची सेवा केली, एक त्यांच्या संस्थेची सेवा केली, तरी आपलं सगळं अध्यात्माचं काम झालं. बाकी आणखीन काही आपण घरीसुद्धा नाही केलं तरी चालेल, आणि केलं ते त्यांचं रूप मानून केलं तरी चालेल, पण विशेष प्राधान्य जे आहे, महत्त्व जे आहे ते त्यांच्या सेवेला, त्यांच्या कार्याला दिलं पाहिजे. तर, अ, मला वाटतं किती वीस मिनिटं झाली का?
Twenty five.
हां, आपण थांबूया आता, आणखी काही किस्से आहेत नंतर पाहूया. ओम आत्मस्वरूपाय नमः. हरिओम.
ओके केलं.
आणखीन एकदा, आणखीन एकदा.